नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण चिरोटे बनवणार आहोत. दोन वाटी मैदा घेतलेला आहे, पिठी साखर, साजूक तूप आणि कॉर्नफ्लोअर याचा साठा बनवून घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ. असं आपल्याला खाण्याचा रंगसुद्धा लागेल. जर तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर प्लेनसुद्धा चिरोटे करू शकता. मैदा दोन वाटी घेतलेला आहे आणि तो चाळूनसुद्धा घेतलेला आहे. याच्यामध्ये एक टीस्पून मीठ टाकून घ्यायचं. हे सर्व असं मिक्स करून घेऊयात अगोदर मीठ. आणि याच्यामध्ये थोडंसं तूप मी ग कोमट करून आणलेलं आहे, ते आपण याच्यात टाकून घेऊयात. आता या पिठाला मैद्याला तूप चांगलं चोळून घ्यायचं, असं रवाळ टेक्चर येतोपर्यंत त्याला चोळून घ्यायचं आहे सर्व. हे चिरोटे खारीपेक्षा सुद्धा छान खायला लागतात हे नाश्त्याबरोबर, चहाबरोबर. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन आपण गोळा बनवून घेऊयात. हे पहा, घट्ट असा गोळा बनवून झालेला आहे. दहा ते पंधरा मिनिट आपण असंच झाकून ठेवूयात, ते भिजल पीठ, त्याच्यानंतर मग चिरोटे बनवून घेऊ. हे पहा, पीठ छान आता भिजलेलं आहे आपलं. हे सहा उंड्यांचे लाटे करून घेणार आहोत. ते बनवायची एकदम पातळ असे लाटे आपण लाटून घेतलेले आहेत. आता आपण अशा सर्व लाट्या लाटून घेऊयात. तर लाटून घ्यायचे एकदमच सर्व. आणि याच्यात कॉर्नफ्लोअर आणि तूप घाला. तूप नसेल तर तेलसुद्धा घातलं ना तरीसुद्धा चालेल. आणि असा हा फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं हलकं होतोपर्यंत. ते फेटलं की असं पांढरट होतं पाय. आता याच्यावरती आपण थोडं थोडं टाकून लाटेवरती लावून घेऊयात. आणि हातानेच व्यवस्थित लावायचं, म्हणजे सगळीकडं सारखं लागतं. हे पहा असं. आपण दुसरी लाटी टाकून घेऊयात. आता ही तिसरी लाटी, आता ही चौथी लाटी आहे. दिवाळीचा थोडासा मैदा वगैरे शिल्लक राहिला असेल ना घरात, तर चिरोटे तुम्ही बनवून घ्या, खूप छान लागतात चिरोटे खायला. ही पाचवी लाटी आपली आणि ही सहावी लाटी.
जो खाण्याचा कलर आपण हे केलेला आहे ना तो याच्यात टाकून घेऊयात. नंतर त्याची मग अशी घट्ट अशी आपण गुंडाळी बनवून घेऊयात. असे याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. हे कापून घेतलेले आहेत. आता हा जो लेअरचा भाग आहे ना तो वरती ठेवूनच लाटायचा आणि एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे. हे पहा, असं जास्त पातळ नाही लाटायचे, असे जाडसरच ठेवायचे. हे पहा असे. आता आपण सर्व चिरोटे असे लाटून घेऊयात. हे पहा, चिरोटे आपले लाटून झालेले आहेत, ते आता आपण तळून घेऊयात. तेल तापले का पाहूयात अगोदर आपण. हे पहा, छान तेल तापलेलं आहे. आता याच्यात आपण चिरोटे टाकूयात. तेल तापलेलं असेल तर एकदम मंद आचेवरती चिरोटे छान तळून घ्यायचे. आणि ह्या लेयर्समध्ये जे तेल गेलेलं असतं ना ते असं नितळून वगैरे घ्यायचं व्यवस्थित. मस्त असे आपले चिरोटे झालेले आहेत आणि त्याला लेअर पण छान सुटलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण दुसरे दुसरे चिरोटे सुद्धा आपण तळून घेऊयात. पहा, आपले सर्व चिरोटे तयार झालेले आहेत आणि हे चिरोटे गरम असताना त्याच्यावरती आपण पिठी साखर टाकून घेऊयात. हे पहा, पिठी साखर याच्यावरती अशी आपण टाकून घेऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.